अकोला जिल्ह्यातील murtijapur अमरावती मार्गावर रविवारी रात्री भीषण अपघात घडला. टायर फुटल्यानंतर मालवाहू ट्रक डिव्हायडरला धडकून पलटी झाला आणि त्याला आग लागली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रक पूर्णतः जळून खाक झाला. अकोला जिल्ह्यातील murtijapur अमरावती रस्त्यावर रविवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास पॉलिटेक्निक कॉलेजजवळ भीषण अपघात झाला. नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या कॉटन मालवाहू ट्रकचा समोरील टायर अचानक फुटला. त्यामुळे ट्रकने डिव्हायडरला जोरदार धडक दिली आणि पलटी होऊन भयंकर आग लागली. आगीच्या भडक्यात ट्रक पूर्णतः जळून खाक झाला. सुदैवाने चालक पसार झाला, मात्र आगीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले, परंतु वेळेवर पोहोचण्यात उशीर झाल्याने नुकसान वाढले. murtijapur ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. वाहतूक सुरळीत करण्यात आली असून ट्रक गुजरातच्या बडोद्यातून पश्चिम बंगालकडे कॉटन कपड्यांचा माल घेऊन जात होता. या अपघातामुळे परिसरात खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांनी वारंवार होणाऱ्या अशा दुर्घटनांवर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.